જય બોલી ના જય બોલી ના જય બોલી ના समर्थदानासाठी अजून एकदा यानंतर घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कथा आपल्याला पाहायची महादेव की घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची निर्मिती कशी झाली तर एका देवगिरी नावाच्या एका पर्वतावरती एक ब्राह्मण एक विप्र राहत आहेत ज्यांचं नाव आहे सुधर्मा सुधर्मा नावाचे ब्राह्मण नाव सुधर्मा आणि सुदेहा पहा यांच्याकडे सगळं काही होत धन वैभव श्रीमंती सुखी आहे पण एका गोष्टीची कमतरता आहे कशाची तर यांच्याकडे सगळं काही भरभरून आहे पण संतान प्राप्ती नाही संतान उत्पत्ती झालेली ना नाही आणि अगदी सुधर्मा जो होता देवाची इच्छा समजून नशिबात असेल तर मिळेल नसेल तर काही हरकत नाही त्या भगवंताची इच्छा असं म्हणून जीवन जगत होता पण जी सुदेहा होती त्याची पत्नी सुदेहा या सुदेह सुदेहाला मात्र दुःख वाटायचं शोक करायचे अरे मला संतान नाही निरंतर मनामध्ये विचार होता अरे संतानप्राप्ती कशानं होईल काय केल्यानं संतान उत्पत्ती के होईल वारंवार पतीलाही सांगावं तुम्ही वेदांचे ज्ञाते आहात काहीतरी उपाय काहीतरी मार्ग काढा अनेको देवतांना नवस करावीत अनेको सायास केले पण संतान प्राप्ती नाही आणि एका वेळेला घडावं असं व्हावं असं शांत कसा सर्वांनी कथा लक्षात येते का तुमच्या ऐकताय का ना मग शांत बसा बडबड करू नका पहा सुदेहा एका वेळेला आपल्या मैत्रिणींसोबत बाहेर गेली आणि मैत्रिणींची तिची चेष्टा नवे नवे तर तिला टाकून बोलू लागल्या वाणझोटी म्हणून हिनवू लागल्या चिडवू लागल्या तिला ते सहन झालं नाही अनावर झालं घरी आली आणि आपल्या पतीला सांगू लागली विनंती करू लागली माझी इच्छा आहे माझं मागणं आहे सुधर्मा सांगतो मी दुसरा विवाह करणार नाही भलेही संतान झाली नाही तरी तरी हरकत नाही पण सुदेहा ऐकतच नाही मी दुसऱ्या तिसऱ्या कुणाशी तुम्हाला विवाह करायला सांगत नाही माझीच धाकटी बहीण घृष्णा माझ्या धाकट्या बहिणीशी विवाह करा आणि तुम्हाला जर वाटत असेल आमच्यामध्ये विवाद होतील तर ऐका मी मोठी असल्या कारणानं मी सगळं काही समजून घेईल अगदी गुन्हा गोविंदांना मी एका घरामध्ये दोघी बहिणी नांदू विश्वास दिला ना विनंती केली हट्ट केला श्रीहट्ट आहे पतीला पूर्ण करावा लागला कृष्णेशी या सुधर्मा सुधर्मानं दुसरा विवाह केला आणि पहा कालांतरानं या घृष्णेला एक संतती व्हावी एक पुत्र झाला निर्मळ मनाची आहे ही जी कृष्णा आहे हिनं आपल्या बहिणीला आपल्या ताईला सांगावं ताई अगं हा पुत्र जरी यानं माझ्या जरी जन्म घेतला असेल तरी सुद्धा याच्यावरती सगळ्यात जास्त अधिकार तुझा असणार आहे माझ्यापेक्षाही जास्त अधिकार तुझा असणार आहे आणि अगदी ती सुद, सुदेहा सुद्धा आनंदात त्या पुत्राचा सांभाळ करते लाड पुरवते पहा बरं का गुन्या गोविंदाने दोघी बहिणी एका घरामध्ये नांद पण जसा जसा तो पुत्र मोठा होऊ लागला या सुदेहाच्या मनामध्ये कपट निर्माण व्हायला लागलं कपट बुद्धीने तिची निर्माण झाली आणि ज्या वेळेला अंतकरणात मनात कपट निर्माण होत इतरांबद्दल चुकीचे विचार निर्माण होतात तेव्हा आपोआप माणसाचा विवेक कुठेतरी नाहीसा होत असतो चांगले विचार कुठेतरी नाहीसे होत असतात ही जी सुदेहा आहे कपट निर्माण झालं आपल्या बहिणीबद्दल आणि हे कपट कोणत्या थराला जाऊन पोहोचलं माहिती या सुदेहान जणू काही धर्मावरे मला संतान नाही ना तर हिची ही संतान जगता उपयोग नाही किंवा ही सुद्धा हिच्या संतानाला हिच्या मुलाला सुद्धा जगण्याचा अधिकार नाही म्हटली मी निसंतान आहे मग हिची संतान सुद्धा मी नष्ट करणार नाश करणार तकट निर्माण झालं आणि मायबाप एका दिवशी अगदी रात्रीच्या वेळेला या घृष्णेचा पुत्र त्याच्या खोलीमध्ये झोपलेला असताना गाढ झोपेत गाढ निद्रेत असताना या सुदेहाने एका धारदार शस्त्रानं त्या घृष्णेच्या पुत्राचे बारीक बारीक तुकडे केले मायबाप ज्या घरामध्ये ज्या खोलीमध्ये अगोदर या घृष्णेचा तो कोणतो तुलका अगदी गुणवान ते तुकडे तुकडे झालेले होते रक्ताचा खळ साचलेला होता रक्तच रक्त रक्ताचा सडा पडलेला होता माईबाप हे सगळं रक्तच रक्त पाहून सुद्धा या सुदेहाच अंतकरण द्रवलं नाही काहीच या सुदेहाला वाटत नाही ते जे तुकडे होते ते तुकडे घेतले आणि जवळच असलेल्या एका सरोवराच्या पाण्यामध्ये त्या सरोवरामध्ये फेकून दिले माईबाप पहा हिची बहीण त्या पुत्राची आई जी कृष्णा आहे ही कृष्णा एकनिष्ठ शिवभक्त होती भोलेनाथांची नित्यानं भक्ती करायची आराधना करायची अगदी इचा एक नियम होता शेजारी जवळ जो सरोवर होता त्या सरोवरावरती रोज सकाळचं आपलं नित्य नित्यकर्म आठवायचे आणि सरोवरावरती जायची रोज त्या ठिकाणी एक हजार बाळूच्या शिवपिंडी बनवायची त्याच पूजन करायचे आणि पुन्हा त्या बाळूपासनं बनवलेल्या शिवपिंडी त्या सरोवरामध्ये विसर्जित करून द्यायचे ज्या सरोवरावरती जाऊन शिवपूजन ही करायची त्याच सरोवरामध्ये तिच्या पुत्राचे तुकडे तुकडे करून टाकले त्या सुदेहान आणि ही सुद्धा नाही मोठी आहे पण चुकीच्या विचारांनी घात केला मायबाप दुसऱ्या दिवशी सूर्योदय बाबा या घृष्णेनं स्वतःच नित्यकर्म आटोकलं आणि पूजा करण्यासाठी सरोवरावरती जाऊन पोहोचली तिला या गोष्टीची जराही कल्पना नाहीये कि आपला पुत्र आज जिवंत नाही आपला पुत्र आपल्यात नाही जरा ही कल्पना नाही शिवभक्ती करण्यासाठी शिवपूजन करण्यासाठी सरोवराच्या काठावरती जाऊन पोहोचलीये ही घृष्णा भुश, आणि मागोमागो कुटुंबामध्ये सर्वांना ज्ञात व्हावं सर्व सर्वांच्या लक्षात यावं अरे घृष्णेचा पुत्र याचा कोणीतरी घात केला ज्या ठिकाणी या पुत्राचा देह होता नवे नवे हा पुत्र झोपलेला होता आता त्या त्या ठिकाणी पाहिलं तर फक्त रक्त दिसतंय त्याचा देह सुद्धा कुणाला दिसत नाहीये रक्ता रक्तच रक्त, रक्त दिसत यातून लक्षात येत अरे हा पुत्र नक्कीच मारला गेला आता आपला मुलगा आपल्यात राहिला नाही सुधर्मा शोक करतो सुदेहा सुद्धा रडण्याचं खोट नाटक करू लागली खोट नाटक करते रडतीय मोठ मोठ्यानं आक्रोश करते आणि धावत कुणीतरी यावं घृष्णेकडं पळत यावं धावत यावं घृष्णा अग तुझा पुत्र जिवंत नाही संपला तुझा पुत्र तो आपल्यात राहिला नाही मायबाप ही घृष्णा एका साधूची वृत्ती जशी असते सुख दुःख दोन्हीही सुखामध्ये असेल दुःखामध्ये असेल समस्थिती स्थितप्रज्ञ वृत्ती जणू काही वृत्ती ही या घृष्णेची व्हावी पुत्राच्या निधनाची आली तरी सुद्धा या घृष्णेनं शिवपूजन सोडलं नाही नवे नव्हे हिला दुःख सुद्धा वाटलं नाही हिनं ना आक्रोश सुद्धा केला नाही शिवभक्तीत तिनं पुत्राच्या निधनाची एक प्रकारे बाधा येऊ दिली नाही आणि हिच्या या स्वभावावरती हिच्या या वृत्तीवरती भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी प्रकट झाले प्रकट होताना एकटे आले नाही तर त्यांच्या बाजूला कृष्णेचा हा पुत्र सुद्धा उभा होता अगदी रात्रीच्या वेळी सुदेहाने ज्याला संकवलंय तो पुत्र भोलेनाथांच्या एका बाजूला